नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. तिथे तनया येते आणि म्हणते की I am so happy, खूप खुश आहे मी. हे ऐकल्यानंतर माधव आणि जयश्री तिच्या तोंडाकडे बघायला लागतात. तेव्हा तनया म्हणते की म्हणजे आकाशदादा बरे झाले ना आता, आता काहीच काळजी नाही आहे. मला असं वाटतं त्यांनी थोडे दिवस चांगले दहा पंधरा दिवस आराम करावा, ऑफिसला जाऊ नये. जयश्री म्हणते की हो हो, अजिबात जाणार नाही तो ऑफिसला, मी त्याची पूर्णपणे काळजी घेणार आहे. काही झालं तरी त्याला फक्त आणि फक्त चांगला आरामच करायला लावणार आहे. आत्ता कुठे त्याच्यावरचं एवढं मोठं संकट टळलं आहे. माधवरावांना सुद्धा ते पटतं. तेवढ्यात आकाश वरून ऑफिससाठी पूर्णपणे तयार झालेला असतो, खाली येतो. तेव्हा सगळेजण त्याच्याकडे बघतात आणि तू ऑफिसला जायचं नाही हे सांगतात. तेव्हा आकाश म्हणतो की नाही, मला ऑफिसला जायला पाहिजे, मी पूर्णपणे बरं आहे, मला काहीच झालेलं नाही आहे. तो कोणाचं काहीच ऐकत नाही. अखिल आणि लकीसुद्धा म्हणतात की तू थांब ना, आकाशला काहीतरी वेगळं वाटतं. म्हणून तो म्हणतो की का तुम्हा सगळ्यांना नकोय का मी ऑफिसला यायला, काही प्रॉब्लेम आहे का मी ऑफिसला आले तर, तुमच्या मनात नाही आहे का मी मी ऑफिसला यायचं नाही आहे का? तेव्हा लकी आणि अखिल गप्प बसतात. तेव्हा ते दोघांचं सुद्धा गप्प बसणं बघून म्हणतो की ओके डन, काहीच प्रॉब्लेम नाही आहे ना, मग मी ऑफिसला येणार आहे असं म्हणून तो जायला लागतो आणि वसुंधरा टिफिन द्या असं मोठ्याने बोलतो. सगळेजण घरातले त्याच्या तोंडाकडे बघतात. तो नकळतपणे वसुंधराचं नाव घेतो. हे पाहिल्यानंतर आकाश स्वतःच म्हणतो की हे बघा, हे असंच होत राहील, मी जर घरात राहिलो तर तेच तेच डोक्यात माझा विचार येत राहतील आणि आता मी बिझी राहणं खूप महत्त्वाचं आहे, सो प्लीज मला कोणीच अडवू नका म्हणून तो जायला लागतो. तेवढ्यात चिनू मनू शाळेसाठी जाण्यासाठी खाली येतात. ते आकाशला बघून म्हणतात की बाबा तो ऑफिससाठी निघालायस ना, मग आमच्या पॅरेंट्स मीटिंगला कोण येणार? आकाश म्हणतो की तुमची पॅरेंट्स मीटिंग आहे का? तेव्हा त्या म्हणतात की हो. चिनू मनू म्हणतात की बनीची आई इथे असते तर बनीची आई आमच्या पॅरेंट्स मीटिंगला आली असती, पण आता आमच्या मीटिंगला कोण येणार? तेव्हा आकाश म्हणतो की तुमची पॅरेंट्स मीटिंग आहे ना, मी येतो ना तुमच्या पॅरेंट्स मीटिंगला. अखिलला तो म्हणतो की मी यांच्या शाळेतून डायरेक्ट ऑफिसला येईल, तुम्ही जा असं म्हणून त्याला तो लावून देतो आणि चिनू मनूला घेऊन इकडे शाळेत निघायला लागतो. इकडे बनी डोक्याला हात लावून पूर्ण काळजीत बसलेला असतो. वसुंधरा समजवण्याचा प्रयत्न करत असते की बाळा काय झालं? तेव्हा तो म्हणतो की काही नाही बाबा, बाबा मला का फोन करत नाही आई, सांग ना, त्याला माझी आठवण येत नसेल का? वसूचा राग अनावर होतो, म्हणतो काय बनी सारखं एकच एकच एकच, तुला सांगितलं ना त्यांची तब्येत बरी नसेल, आराम करत असतील म्हणून त्यांनी फोन केला नाही, तुला कळत कसं नाहीये, तू अभ्यासाकडे लक्ष दे ना. तेव्हा बनी चिडून म्हणतो की आई मला चिनू मनूसोबत अभ्यास करायची सवय झाली आहे, मला इथून बोर होते असं म्हणून तिच्या हातातलं बॅग घेऊन बाहेर जातो. वसूला काळजी वाटायला लागते.
आकाश ऑफिसला गेल्यानंतर जयश्री स्वतःशीच बोलत असते. तेव्हा ती म्हणते की ह्या वसुंधरानं काय जादू केली काय माहिती, हिचा लवकरच काही ना काही बंदोबस्त केला पाहिजे. मी आता मुली बघायला चालू करते. हे बघून माधवराव म्हणतात की जयश्री, काही वेड्यासारखे बडबडत बसू नकोस. तेव्हा जयश्री म्हणते की का, काय मी चुकीचं करते का? त्या वसुंधरानी गेली म्हणजे माझं आयुष्य काय आयुष्यभर पोरगं सडं राहणार नाही आहे. काही लोकांचा खूप विश्वास होता, तिचा हा टोमणा अवनीसाठी आणि माधवरावांसाठी असतो. तेव्हा ती म्हणते की आता मी स्वतः सगळं बघणार, मी स्वतः मुलीची चौकशी करणार आणि यावेळेस डिवोर्सी किंवा अशी बिना लग्नाचीच पोरगी बघणार. मी अशी कुठलीच मुलगी बघणार नाही, ना डिवोर्सी ना विधवा ना काहीच, पूर्ण कोरी पोरगी मी माझ्यासाठी बघणार. तनयाच्या शिट्ट्या वाजतात. ती म्हणते की आता हे काय नवीन यांचा ड्रामा. हे बघितल्यानंतर माधवराव चिडतात. अवनी त्यांना खुणवून सांगते की प्लीज आईंना शांत करा, पण माधवराव तिला शांत करू शकत नाहीत. जयश्री म्हणते की माझं मी बघून घेईन आकाशला लग्नासाठी कसं तयार करायचं ते. माधवराव म्हणतात की अगं इरावती गेली तेव्हा त्याची काय अवस्था झाली हे तुला माहीत आहे ना? जयश्री म्हणते की हो, पण वसुंधरा आल्यानंतर तो इराला विसरलाच ना, तसंच दुसरं कोणी आल्यावर तो वसुंधरेला सुद्धा विसरेल. त्याला कसं तयार करायचं ते मला माहिती आहे. थोडे दिवस हट्ट लावून धरला की तो बरोबर ऐकतोय. मी मुलगी बघायला चालू करते असं म्हणून ती तिचा प्लॅन बनवायला चालू करते. तनया रूममध्ये येऊन विशाखाला सांगते की आकाशदादाचं दुसरं लग्न तिसरं लग्न करायचं चाललंय. विशाखा म्हणते की हे काय आहे, आपल्याला काहीही करून आकाशचं लग्न थांबवायचं आहे. त्याच्या आयुष्यात कुठलीही बाई येऊ द्यायची नाही. आयुष्यात बाई आली की माणूस खूप सावधानपणे सगळं कळतो, तो खूप जबाबदारीने वागतो. आपल्याला अशा आकाशला एकटंच ठेवलं पाहिजे, नाही तर त्याचा कायमचा बंदोबस्त केला पाहिजे. तनया म्हणते मॉम खूपच सिरियस आहे. इकडे शाळेत प्रिन्सिपल पूर्ण मुलांचं कौतुक करत असतात आणि त्यांच्यात सुधारणा झाली आहे हे सुद्धा सांगतात. सुधारणा झालेलं बघून प्रिन्सिपल म्हणतात की तुमचा आदर्श घेण्यासारखं आहे मिसेस ठाकूर, तुमची काही हरकत नसेल तर आपण एक पॅरेंट्स मीटिंगची कमिटी करणार आहोत, तुम्ही त्याला लीड कराल का? आकाश एवढं सगळं कौतुक बघून मुलांना म्हणतो की तुम्ही क्लासमध्ये जा. ते क्लासमध्ये जातात. तेव्हा प्रिन्सिपल म्हणतात की ठाकूर तुमची काही अडचण तर नाही आहे ना? आकाश काहीच बोलत नाही, मला काम आहे म्हणून तो तिथून निघून जातो. प्रिन्सिपलला कळतं की काहीतरी गडबड आहे म्हणून ते काहीच बोलत नाहीत. वसुंधरा म्हणते की आपण या विषयावर नंतर बोलू म्हणून तीसुद्धा आकाशच्या मागे मागे जाते. आकाशला थांबवण्याचा प्रयत्न करते. आकाशराव ते प्लीज थांबा, माझं ऐकून तरी घ्या. आकाश म्हणतो की आता ऐकण्यासारखं आपल्यात काहीच राहिलेलं नाही आहे, पण फक्त मला असं वाटतं की बनी माझ्यावर खूप विश्वास ठेवतो, बनीसाठी तुम्ही त्याला त्याचा खरा बाप कोण आहे हे सांगितलं पाहिजे असं म्हणून तो तिथून निघालेला असतो.
वसू म्हणते की आकाशराव, मला खरंच तुम्हाला खूप काही गोष्टी सांगायच्या आहेत, तुम्ही प्लीज ऐकून घ्या ना. तेव्हा आकाश म्हणतो की आता ऐकायसारखं काहीच राहिलेलं नाही आहे, तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही बनीला कोण त्याचा खरा बाप आहे हे सांगताय की मी सांगू, मला तशी वेळ आणून येऊन देऊ नका. म्हणून तो तिथून निघून जातो. वसुंधराला खूप टेन्शन येतं. इकडे शार्दूल घरी पोहोचलेला असतो. तेव्हा वसुंधराचे आईवडील घरी बसलेले असतात. शार्दूल विचारतो की कुठे गेली ती वसुंधरा, नवऱ्याने टाकून दिलेली बाई. तिचे आईवडील चिडतात आणि तिचे बाबा म्हणतात की काय म्हणतोयस तू, ती तुला कुणीही टाकून दिलेला नाहीये असं म्हणून तो म्हणतो की मग कुठं गेली भटक भवानी हिंडायला. तेवढ्यात वसू येते. वसू आल्यानंतर तो तिला म्हणतो की काय कुठं फिरत होतात. वसू म्हणते की तुला त्याच्याशी काहीही घेणं देणं नाहीये. शार्दूल म्हणतो की माझ्या घरात राहताय म्हणून एवढा माज करताय, माझ्याशी नीट बोलायचं, आणि माझा मुलगा कुठे आहे, आता त्याला सांगितलं पाहिजे ना त्याचा बाप कोण आहे. वसुंधरा म्हणते की कोणीच सांगणार नाही, मी त्याला सांगणार नाही आणि सांगूही देणार नाही, अशी म्हणून ती त्याला धमकी देत असते. शार्दूल तिला माझं घर आहे, या घरातून कधीही हाकलून देईन अशी धमकी देत असतो. तुम्ही या घरातून निघून जा अशी धमकी दिल्यानंतर वसू शांत बसते. वसूसुद्धा त्याला चांगलीच धमकावते की तुझी ही नाटकं बंद कर. हे सगळं होत असताना तो तिला धमकी देतो की काही झालं तरी बनी माझाच मुलगा आहे, मी त्याला माझ्याकडे घेईल. वसू त्याला सडेतोड उत्तर देत असते. इथे पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटत आहे की आकाश आपल्या ऑफिसमध्ये पोहोचतो. तीन त्याने आपल्या वसुंधराचे काही पॉईंट्स आपल्या बिझनेसमध्ये ॲड करायचे ठरवले होते. तो ऑफिसमध्ये पोहोचल्यानंतर सगळ्यात आधी ते कॅन्सल करतो. इन इव्हेंटमधले तिचे जे सजेशन्स होते ते आपल्याला नकोत असं सांगताना अखिल म्हणतो की अरे दादा, पण हे क्लायंटला खूप आवडले. आकाश म्हणतो की आता नाही आवडणार, हे चालणारच नाही, आपल्याला वसुंधराचे इनपुट्स नको आहेत असं म्हणतात. तेव्हा इकडे जयश्री वसुंधराला भेटायला जाते आणि सांगते की बनीचं या शाळेतून नाव काढून टाक आणि ते उद्याच्या उद्या काढलं पाहिजे अशी तिला धमकी देते. आता पुढे काय होतं हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.